नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज वेध विधानसभेची, यामध्ये आपण आता तुळजापूर विधानसभा मतदारसंघाची माहिती जाणून घेणार आहोत. तू ज्यावेळेस हैदराबाद स्टेट असेंब्लीची स्थापना झाली त्यावेळेस उस्मानाबाद आणि तुळजापूर हा एकत्रित मतदारसंघ होता आणि एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकीत हा मतदारसंघ द्विसदस्यीय होता. या मतदारसंघात त्यावेळी शिक शेतकरी कामगार पक्षाचे लढवय्ये आणि झुंजार नेते उद्धवरावजी दादा पाटील हे होत हे एक उमेदवार विजयी झाले आणि दुसरे कल्याणराव हे काँग्रेसचे उमेदवार या मतदारसंघातून विजयी झाले होते. तर या कल्याणरावांची माहिती आम्ही अगदी तुळजापूर तालुक्यातील लोकांना विचारली, धाराशिव तालुक्यातील लोकांनाही विचारली, सर्वत्र शोधली, पण कल्याणरावांचं आडनाव मात्र आम्हाला कुठं सापडलं नाही. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये हा मतदारसंघ एक सदस्यीय झाला आणि या निवडणुकीत हैदराबाद स्टेटमध्ये शिक्षण मंत्री असलेल्या फुलचंद गांधी आणि उद्धवराव दादा पाटील यांच्यात लढत झाली आणि अशा मातब्बर नेत्यांना उद्धवराव दादांनी धूळ चारत निवडणूक जिंकली होती. एकोणीसशे बासष्टला या मतदारसंघात म्हणजे मतदारसंघाची पुनर्रचना झाली होती आणि आता महाराष्ट्र विधानसभेसाठी पहिली निवडणूक होती आणि या निवडणुकीत एकोणीसशे बासष्टला काँग्रेस पक्षाचे संपूर्ण तालुक्यात दादा म्हणून ओळखले जाणाऱ्या साहेबराव दादा हंगरगेकर यांनी विजय मिळवला. पुढं एकोणीसशे सदुसष्ट आणि बहात्तर या दोन निवडणुकामध्ये तुळजापूर तालुक्यातील अगदी टोकाचं आणि सोलापूर जिल्ह्याला अगदी जवळ असणार अशा बाभळगावचे शिवाजीराव पाटील बाभुळगावकर यांनी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून दोन्ही वेळेस विजय मिळवला होता. त्यानंतर मग निवडणुका पुढे चालतच राहिल्या. आजपर्यंत झालेल्या तुळजापूर विधानसभा निवडणुकीच्या ह्याच्यात सर्वात जास्त वेळा आमदारपदी विराजमान होणाऱ्या नेत्याचं नाव आहे मधुकरराव चव्हाण. आणि मधुकर अण्णांनी पाच निवडणुका या मतदारसंघातून एकूण जिंकल्या आणि एक वेळेस त्यांना कॅबिनेट मंत्रिपद पण मिळालं. ते काँग्रेसचेच होते, आजही काँग्रेसमध्येच असल्याचं ते सांगतात. त्यांची मुलं इतर कुठल्याही पक्षात गेली असतील, सगळी नाही, पण ज्याला सुनील मालक म्हणून म्हण सगळा तालुका ओळखतो, सुनील चव्हाण यांनी मागेच भाजपत प्रवेश केलेला आहे. त्यां मधुकरांना चव्हाण यांच्यानंतर तीन वेळेस माणिकराव द दादा खपले या शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार म्हणून या मतदारसंघात निवडून आलेले आहे. तर दोन वेळेस निवडून येण्याचा मान काँग्रेसचे शिवाजीराव पाटील बाबुळगावकर यांना मिळालेला आहे. तर आता दोन हजारच्या दोन हजार नऊ नऊच्या अगोदर जे परत मतदारसंघाची पुनर्रचना झाली त्यावेळेस नंतर तुळजा संपूर्ण तुळजापूर तालुका आणि धाराशिव जिल्ह्यातील बहात्तर गावे असा मिळून आता तुळजापूर विधानसभा मतदारसंघ तयार झालेला आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.